प्रेक्षक हो, नवीन चित्रपट आपल्याला भेटीला येणार आहे अकरा एप्रिलला आणि फार उत्सुकता निर्माण झालेली आहे, कारण याचं जे नाव आहे, शीर्षक आहे ते फार वेगळं आहे, कॅची आहे. सर, प्रसाद सर, तुम्हाला पहिल्यांदा विचारायला आवडेल की नेमकं प्रसाद नामजोशी आणि हा चित्रपट हे म्हणजे वेगवेगळे आहे. तुम्ही असे शांत स्वभावाचे, कुठल्याही प्रकारचा राडा न करणारे, पण नेमकं तुम्ही राड्यावर चित्रपट केलाय, तर त्याविषयी थोडंसं.
अं, आपला स्वभाव हा आपला चॉईस असतो, पण जेव्हा कलाकार म्हणून तुम्ही काही नवीन गोष्टी ट्राय करत असता तर तेव्हा ते फार चॅलेंजिंग गोष्ट असते.
हं.
आणि मी दरवेळेला असा विचार करतो की एकसारखे अं, दहा सिनेमे करण्यामध्ये मला तसा रस नाही.
हं. हां.
मला वेगवेगळ्या प्रकारचे सिनेमे करायचे आहेत आणि त्याचा मी प्रयत्न करत असतो.
हं, हं.
आधी पण मी तसं केलं आहे.
हां.
हा एक वेगळा प्रयोग आहे माझ्यासाठी सुद्धा.
हं, हं.
आणि मग एक प्रकारे माझ्यातलं जरा पावटत्व मी जागृत केलं या सिनेमासाठी आणि ते आणायचा प्रयत्न केला. तर इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी ही पावट्यांची गोष्ट आहे आणि जे म- म- रिकामी तरुण मुलं असतात त्यांना आपण पावटे म्हणतो, म्हणजे म्हणत होतो आधी, आता परत म्हणायला लागू.
हं. हां. हां.
तर त्या पावट्यांची ही गोष्ट आहे. त्यांचं कॉलेज निघतं, त्यांचं इन्स्टिट्यूट निघतं, मग त्याचा फायदा गैरफायदा लोक करून घेतात.
हं.
समाज म्हणून त्याच्याकडे आपण कसं बघतो, असा सगळा एक तो एक वेगळा जॉनर आहे.
हं, हं.
तर एज्युकेशनल सटायर आहे हे आणि यातनं काहीतरी एक कमेंट करायचा आम्ही प्रयत्न केला आहे, काहीतरी एक दिशा त्या पावट्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे आणि वेगळा प्रकार, वेगळा प्रयोग माझ्या दृष्टीने मी तो करून बघितलेला आहे.
हां.
आणि अकरा एप्रिलला लोक बघतील थिएटरमध्ये आणि त्याला पाठिंबा देतील असं वाटतंय.
रिलीज. संतोष सर, तुम्ही म्हणजे रा तुमचं व्यक्तिमत्व असं आहे म्हणजे अगदी विरुद्ध आहे म्हणजे प्रसाद सरांच्या, आणि कारण एक राडा करणारे तुमच्याकडे बघितल्यावर हा माणूस राडा करू शकतो असं फुल गॅरंटी वाटते. तर तुमची भूमिका एक दिग्दर्शक म्हणून कशी आहे?
बरं, मी राडे करत नाही बाय the way.
<laughs> Mic घ्या ना.
येस. तर मी एक वेगळा सिनेमा केलेला होता, प्रसादने एक वेगळा सिनेमा केलेला होता आणि आम्हाला लोक नेहमी विचारत होते की रेडू टू कधी करणार, रंगपतंगा टू कधी करणार. तर ते टू टूमध्ये इंटरेस्ट नव्हता, कारण पावटॉलॉजी ऑलरेडी आमच्याकडे होती.
हम्म.
आणि एक वेगळ्याच पद्धतीची, म्हणजे खूप मराठीमधले सिनेमे, माझं पण वाचन बऱ्यापैकी असतं, स्क्रिप्टचं वाचन बऱ्यापैकी असतं, पण ही पावटॉलॉजी स्क्रिप्ट इतकी मनात आतमध्ये बसलेली होती की ही फिल्म करायचीच आहे असं ते मनाशी गाठ बांधून आम्ही खूप महिने वर्ष त्याच्यावरती काम करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अल्टिमेटली बिफोर लॉकडाऊन आम्ही तिचं पूर्ण प्रोडक्शन रेडी केलं आणि रिलीजसाठी आता ती सज्ज केली.
हम्म. हम्म. <laughs> तुम्ही कॉलेजमधले दिवस, म्हणजे तुम्ही जेव्हा महाविद्यालयात होतात, कॉलेजमध्ये होतात, तेव्हा काही असं केलं होतं का पावटेगिरी?
केली असणार, म्हणजे जरा थोडी वेगळ्या पद्धतीची पावटेगिरी असते, कारण पावट्यांमध्येही प्रकार असतो.
हां.
तो आम्ही सिनेमात सांगितलं आहे की पावटत्वाचेही प्रकार असतात. तर सगळे काही उघडपणे पावटेगिरी करत नाही, गुप्तपणे पावटेगिरी करणारे लोक असतात.
हं. हं, हं, हं.
तर ती एक कॅटेगरी असते त्याची. आणि एकूण थिअरी अशी आहे की आपण सगळेच पावटे आहोत, तर फक्त काही लोक ते दाखवतात, काही लोक दाखवत नाही.
हं.
तर तेही त्याचीही थिअरी या सिनेमामध्ये काही सिनेमामध्ये तुम्हाला दिसेल की त्याचेही कसे प्रकार आहेत. तर ते सगळे आपण करतच असतो, सगळी मस्ती करत असतो. त्याचं त्याचं दृश्य स्वरूप हे वेगवेगळं असू शकतं.
हं, हं.
मनामध्ये आपण अनेक खून केलेले असतातच, म्हणजे मनातल्या मनात <laughs> बरेच बरेचदा फक्त
हं, हं. <chuckles>
बरं.
आपला सभ्यपणा असतो की आपण ते सांगत नाही.
सांगा.
काही लोकांचं ती जी मनातली गोष्ट आणि प्रत्यक्ष करणारी गोष्ट यातला जो भाग असतो तो काही लोकांमध्ये नसतो, तो ते बिचारे करतात, एवढाच मुद्दा आहे.
हां. बरोबर. हं, हं.
तर असं सगळं ते मग करत असतो. आणि मी मूळ लेखकही असल्यामुळे सुरीन नाही पण शब्दांनी कोथळे आम्ही <laughs> काढू शकतो लोकांचे, ते योग्य वेळेला काढायचा प्रयत्न करतो.
हं. वाह!
बरं.
तर अशी केलेली असतेच मस्ती, आम्ही केलेली असतेच.
हां. तुमचा कॉलेजचा काय अनुभव?
माझा कॉलेजमध्ये ऑफकोर्स पावटेपणा होता, म्हणजे आमच्या त्या डेजला वगैरे एस्पेशली असायचं की एकदा आम्ही सगळे आमचे जेवढा ग्रुप होता त्या सगळ्यांचे I cards काढले होते, I card compulsory केले होते कॉलेजमध्ये.
हां. हं, हं.